जायकवाडी धरणाचे आपत्कालीन दरवाजे उघडले, गोदावरी नदीला पूर. दिनांक 14 सप्टेंबर 2025, वार रविवार. याबाबत सविस्तर वृत्त असे की गोदावरी नदीच्या खोऱ्यात व जायकवाडी धरणाच्या वरच्या धरण साखळी पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने जायकवाडी धरणातून 1,15,000 क्युसेक विसर्ग सुरू. काल दिवसभर व रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरणाचे नियमित 18 दरवाजासह आपत्कालीन 9 दरवाजे असे एकूण 27 दरवाजे तब्बल 3 फुटाने उघडले असून गोदावरी नदीपात्रात 1,15,000 क्युसेक इतका विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच नाशिक नगर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जायकवाडी धरण नाथसागर जलाशयाची पाणी पातळी झपाट्याने वाढली असून सध्या धरण 100% भरले आहे. धरणात येणारी पाण्याची आवक 1 लाखापेक्षा जास्त असून सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरीत सोडण्यात येणारा विसर्ग 1.5 लाखापेक्षा जास्त जाऊ शकतो असा इशारा देण्यात आला आहे. गोदावरी नदीकाठच्या गावकऱ्यांनी सतर्क राहावे असा इशारा जायकवाडी धरण प्रशासन पाटबंधारे विभागाने दिला आहे. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.